चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित सी एल न्यूज या लोकप्रिय चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा मी सावित्रीबाई सेवाबाई संस्था आजरा महाराष्ट्र यांच्यातर्फे सदस्य असून या अनुषंगाने मी इथे माननीय मानसिंग खुराटे साहेबांना म्हणजे उद्योग प्रतिजेत म्हणून ह्या चार चौघांमध्ये जे प्रकाशित आहेत जे उज्ज्वल त्यांनी यश भे मिळाले त्या आमच्या संस्थेतर्फे आमच्या महिलांना काहीतरी कामगार रोजगार एक शाश्वत रोजगार असं पाहायला गेलं तर खूप काही महिलांसाठी खूप योजना आहेत पण या योजने ह्या महिलापर्यंत पूर्णतः पोचल्या नाहीत आणि असं कोणतरी नेतृत्व आमच्यासाठी हवं आहे की जेणेकरून आम्हाला ह्या महिला सुदृढ करायच्या आहे आम्ही सर्वसामान्य जनतेतून सर्वसामान्य महिला इथपर्यंत आलो आहे की आम्हाला काहीतरी करायचं आहे आमच्या कुटुंबासाठी काहीतरी करायचं आहे जर एक कुटुंब सुधारलं तर एक गाव सुधारताना या गावानुसारच आपला देश प्रगतीपथावर जातो आहे म्हणजे आपला देशसुद्धा अर्थिक प्र विकसित व्हावा असं जर वाटत असेल तर आम्हाला कोणाची तरी मदतीची आवश्यकता होती म्हणून मी जाधव सरांच्या मतीनं आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन आम्ही सरांना भेटलो आणि जेव्हा भेटलो तेव्हा आम्हाला भीती होती की एक मोठी व्यक्ती आहे व्यक्ती आहे आपण कसं बोलावं ह्याबद्दल खूप असं गोंधळ होतं पण जेव्हा आमच्या सरांची भेट झाली तेव्हा असं आम्हाला जाणवून गेलं की सर हे जरी उंच भरारी घेत असले तर त्यांनी सर्वसामान्य जनतेंच्या व्यथा ऐकणाऱ्यातले आहे त्यांचे पाय जमिनीशी अलगत आहे म्हणजे जोडलेले आहेत हेच हे जेव्हा आम्हाला समजलं तेव्हाच आम्ही महिलांना एकत्र केल्या श्रावण महिन्यामध्ये खूपही अशा महिला वगैरे जाणार होत्या पण तरीसुद्धा एका हाकेसरशी ह्या महिला इथं राहील काही महिला थोड्या त्या कारणामुळे येऊ शकल्या नाही तांत्रिक अडचणीमुळे पण जितके आलो आहेत त्यांना तर उमेद भेटावी या इच्छेने आम्ही इथे आलो आणि स सावित्रीबाई सैभबाई संस्था नेहमीच तुमच्या पाठीशी असे तुमच्या